नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण A W S DynamoDB Primary Key and T T L. DynamoDB Primary Key म्हणजे काय? प्रत्येक आयटमला युनिक ओळख देण्यासाठी प्रायमरी की वापरला जातो. याच्यात दोन मुख्य प्रकार असतात, एक पार्टिशन की ज्याला आपण हॅश की म्हणतो आणि एक कंपोजिट की जिकडे पार्टिशन की आणि सॉर्ट की यांचं कॉम्बिनेशन असतं. पार्टिशन की हॅश की टेबलमधील प्रत्येक आयटम हा युनिक पार्टिशन कीने ओळखला जातो. A W S internally hash function वापरतो आणि डेटा डिस्ट्रीब्युशनसाठी त्याचा उपयोग करतो. उदाहरणार्थ customer I D one zero one, one zero two, one zero three या प्रत्येकाचा एक हॅश फंक्शन आणि हॅश युनिक की क्रिएट होतो. कंपोजिट की पार्टिशन की आणि सॉर्ट की यांचं कॉम्बिनेशन म्हणून कंपोजिशन की बनतं. दोन ॲट्रिब्यूट्स एकत्र करून युनिक आयटम तयार केला जातो. पार्टिशन की ठरवतो कोणत्या पार्टिशनमध्ये आयटम स्टोअर होईल आणि सॉर्ट की ठरवतो त्या पार्टिशनमधील डेटाची सॉर्टिंग ऑर्डर काय असेल. आता दुसरा मेकॅनिझम आहे टाइम टू लाईव्ह. म्हणजे काय? टी टी एल म्हणजे आयटम ऑटोमॅटिकली डिलीट होण्याची वेळ ठरवणारी फीचर्स. टी टी एल ॲट्रिब्यूटमध्ये आपण टाइम स्टॅम्प ठेवला जातो त्या डेट आणि टायमिंगचा, आणि जेव्हा टाइम स्टॅम्प एक्सपायरी टाइम पार करतो तेव्हा आयटम आपल्या DynamoDB टेबलमधनं आपोआप डिलीट होतो. आता टी टी एल वापरण्याचे काही फायदे आहेत. जुना किंवा अनावश्यक डेटा आपोआप डिलीट होतो. स्टोरेज कॉस्ट कमी होते, कारण जेव्हा आपण रीड राईट करतो आपल्या DynamoDB टेबलच्या आय टेबलमध्ये त्यावेळी आपल्याला चार्जेस अप्लिकेबल होतात. तिसरा आहे ॲप्लिकेशनला मॅन्युअल क्लीनअप करावा लागत नाही. तर याच्यावरून तुम्हाला एक निष्कर्ष निघतो मित्रांनो, DynamoDB primary key structure डेटाला युनिकनेस देतो आणि T T L storage optimize करतो. आता आपण हे कसं करणार आहोत, आपल्या A W S कन्सोलवर जाऊन आपण हे प्रॅक्टिकली करणार आहोत. तर चला जाऊया आपण आपल्या ए डब्ल्यू एसच्या कन्सोलला. मित्रांनो, ए डब्ल्यू एस कन्सोलमध्ये जाण्याच्या अगोदर आपण काही कन्सेप्ट क्लिअर करूया. उदाहरणार्थ माझा हा एक टेबल आहे ऑर्डर, आणि त्याच्यामध्ये फील्ड आहेत order I D, category, order date, name and cost. ठीक आहे, तर मला जे पार्टिशन मी क्रिएट करणार आहे ते माझं असणार आहे कॅटेगरीवर, आणि जो डेटा मला सॉर्टिंग करायचा आहे हा मला ऑर्डर डेटवर करायचा आहे. म्हणजेच काय, पार्टिशन की आणि सॉर्ट की हा आपण वेगवेगळ्या कॉलमवर ठेवलेत, आणि जेव्हा यांचं दोन्ही आपण जेव्हा सेट करतो आपल्या DynamoDB मध्ये त्यावेळी या दोघांचं कॉम्बिनेशन मिळून आपली प्रायमरी की क्रिएट होते. ह्यामध्ये सॉर्ट की ही नॉन मॅन्डेटरी असते, पण पार्टिशन की मॅन्डेट असते.
तर आपण काय करणार आहोत, आपण आपल्या DynamoDB टेबलमध्ये हे फील्ड्स क्रिएट करणार आहोत. जेव्हा, अ, जेव्हा डेट जेव्हा डेट जेव्हा डेट स्टोअर होते DynamoDB मध्ये तेव्हा ती न डेट फॉर्मॅटमध्ये न होता ती नंबर फॉर्मॅटमध्ये होते. ठीक आहे, आणि त्याचा जो फॉर्मॅट असतो हा इपॉक डेट फॉर्मॅट असतो. ठीक आहे, तर, अ, ते आपण पुढे बघणार आहोत की इपॉक डेट फॉर्मॅट हा जो डेट आहे तो आपल्या इपॉक डेट फॉर्मॅटमध्ये कसं कन्वर्ट करायचं. आपण आपल्या कन्सोलवर आपण आपल्या कन्सोलवर आलो तर आपण DynamoDB यायचं आहे. DynamoDB मध्ये आल्यानंतर आपण क्रिएट टेबलला क्लिक करणार आहोत. ऑर्डर टेबलचं नाव देणार आहोत. आपलं आहे कॅटेगरी आणि सॉर्ट की आहे ऑर्डर डेट. ओके, आपण आपला एक्सेल शीट बघूया काय कॅटेगरी आहे आणि सॉरी ऑर्डर डेट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण क्रिएट टेबल करणार आहोत. आपले जे काही डिफॉल्ट सेटिंग आहे तेच आपण सेवणार आणि क्रिएट टेबलला क्लिक करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपला ऑर्डर टेबल क्रिएट झालेला आहे. त्याला सिलेक्ट करायचं, ॲक्टिव्ह झालेलं आहे. या टेबलला क्लिक करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, डेटा ॲड करण्याच्या अगोदर आपण एक टी टी एलचा कन्सेप्ट समजून घेऊया. टी टी एल म्हणजे काय, टाइम टू लिव्ह. म्हणजे उदाहरणार्थ एखादा रेकॉर्ड आहे, आता आपण आपल्या एक्सेल शीटमध्ये जाऊया. उदाहरणार्थ हा जो रेकॉर्ड आहे हा रेकॉर्ड मला पर्टिक्युलर डे नंतर पर्टिक्युलर डे नंतर आपल्याला हा डिलीट करायचा आहे. तर तुम्ही काय करू शकता, इकडे एक टी टी एलचा ॲट्रिब्यूट ॲड करू शकता आणि तिकडे तुमची डेट मेन्शन करू शकता. समजा उदाहरणार्थ आज तीस ऑक्टोबर आहे, पण मला थर्ट फर्स्ट नोव्हेंबरला हा मला डेट माझा डिलीट करायचा असेल तर तुम्ही टी टी एल हा ॲट्रिब्यूट सेट करू शकता. ठीक आहे, T T L T T L आपल्याला ऑन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डेटाबेसच्या सेटिंगला यायचं आहे. ठीक आहे, सेटिंगमध्ये टेबलच्या सेटिंगमध्ये येऊन टी टी एलला ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, टेबलला सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्या सेटिंग्समध्ये यायचं आहे. सेटिंग्समध्ये येऊन टाईम टू लिव्ह, ठीक आहे, हा ऑप्शन आहे, ह्याला ऑन करायचा आहे. आपण याला इकडे ॲट्रिब्यूट्स मेन्शन करणार आहोत टी टी एल, तुम्ही कोणतंही नाव देऊ शकता. ठीक आहे, आणि turn on T T L करायचं आहे आणि चेक करायचं आहे की आपला टी टी एल ऑन झाला आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपला T T L status on आहे. आता आपल्याला एक युटिलिटीमध्ये जायचं आहे. या युटिलिटीचं लिंक आहे इपॉक कन्व्हर्टर डॉट कॉम. जर तुम्हाला नॉर्मल डेट टाईम जो आहे तो आपल्याला नंबर फॉर्मॅटमध्ये म्हणजेच इपॉक फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करायचा असेल तर आपण तुम्ही डेट आणि टायमिंग सेट करू शकता. उदाहरणार्थ मला तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि हा टायमिंग आहे, हा मला इपॉकमध्ये कन्वर्ट करायचा असेल, ठीक आहे, तर काय करू शकतो आपण, इकडे दोन आहेत ऑप्शन. हा जो नंबर आहे हा काय करणार, हा इपॉकला आपल्या नॉर्मल डेटमध्ये फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करणार आणि दुसरा ऑप्शन आहे डेटला टाइम स्टॅम्पमध्ये कन्वर्ट करणार, म्हणजे इपॉक आणि युनिक्स टाइम स्टॅम्पमध्ये क्रिएट करणार. तर आपल्याला आपण नॉर्मल हा डेट घेऊया आणि क्रिएट करूया. तर तुम्ही पाहू शकता आपला इपॉक टाइम हा आलेला आहे सेट करायच्या आपल्या या एक्सेल शीटच्या प्रमाणे. ठीक आहे, तर आपण काय करूया, आपण हा ऑक्टोबरची डेट घेतलेली आहे आणि ह्याचा हा नंबर आहे पाच सप्टेंबरचा आपल्याला हवं असेल तर काय करणार आणि इकडे द्यायचं आहे आपल्याला पाच सप्टेंबर. ठीक आहे, आणि याला कन्वर्ट करायचं आहे ह्युमन डेट्स टाइम स्टॅम्पमध्ये. तर याला आपला इपॉक नंबर मिळालेला आहे आणि आपण एक्सेल शीटमध्ये येऊया. हा नंबर आणि पंचवीस ऑगस्ट, पंचवीस ऑगस्ट आणि याला सुद्धा कन्वर्ट करूया आणि आपला हा नंबर मिळालेला आहे, नंबर मिळालेला आहे. ठीक आहे, आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या पर्टिक्युलर रेकॉर्डला आपल्याला टी टी एल एनेबल करायचं आहे. म्हणजेच काय, या टायमिंगला, या, या डेटला, या टायमिंगला तो रेकॉर्ड ऑटोमॅटिकली आपल्या या कॉस्मोस डी बी टेबलमधनं डिलीट होऊन जाईल. ठीक आहे, मग हे एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा आपण रीड आणि राईट कोणतेही ऑपरेशन आपण कॉस्मोस डी बीवर करतो त्यावेळी आपल्याला चार्जेस अप्लिकेबल होतात, पण जेव्हा आपण डिलीट करतो थ्रू the T T एलनी त्यावेळी आपल्याला कोणतेही चार्जेस अप्लिकेबल होत नाहीत. ठीक आहे, तर हा माझा जो ऑक्टोबरचा रेकॉर्ड आहे हा झिरो झिरो वन हा मला फर्स्ट नोव्हेंबरला डिलीट करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या फर्स्ट नोव्हेंबरला कन्वर्ट करायचं कर या first November two thousand twenty फायला convert करायचं आहे इपॉक टाईममध्ये, इपॉक टाईम स्टॅम्पमध्ये. तर आपण पुन्हा आणि आपण सेट करणार आहोत फर्स्ट नोव्हेंबर आणि याला सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर आपला नंबर आलेला आहे. ठीक आहे, आणि आता हाच रेकॉर्ड आपण काय करणार, आपण आपल्या कॉस्मोस डी बी टेबलमध्ये क्रिएट करणार आहोत. तर पुन्हा जाऊया आपण आपल्या कॉस्मोस डी बीच्या टेबलमध्ये. ठीक आहे, टेबल ॲड क्रिएट करण्यासाठी आपण काय करणार, ॲक्शनमध्ये जाणार आहोत, क्रिएट आयटमला जाणार आहोत. तर फर्स्ट ऑर्डर आहे order zero zero one, order date आहे ठीक आहे. त्याच्यानंतर आपण ॲट्रिब्यूट्स ॲड करणार आहोत. स्ट्रिंग नेम, आपण इकडे आयटम नेम देऊया, आयटम नेम टॅबलेट, कॅटेगरी आपण देणार आहोत इलेक्ट्रॉनिक्स आणि कॉस्ट देणार आहोत कॉस्ट. आणि या आयटमवर आपण काय करणार आहोत, टी टी एलचा आपण एक फॉर्मॅट ॲड करणार आहोत जो आपण फर्स्ट नोव्हेंबर सेट केलेला आहे. तर आपल्या एक्सेल शीटमध्ये जाऊया, याची व्हॅल्यू आपण कॉपी करूया, ठीक आहे, आणि इकडे पेस्ट करूया. ठीक आहे, हा एक आयटम क्रिएट झालेला आहे. त्याच्यानंतर ॲडिशनल आपण आयटम ॲड करूया, create item cosmetic order date item name aircraft cost three fifty item. अजून एक आपण आयटम ॲड करूया, स्पोर्ट्स ऑर्डर डेट स्ट्रिंग cost. ठीक आहे, हे आपण आता ॲड केलेले आहेत. ठीक आहे, आता आता आपण आपल्याकडे किती रेकॉर्ड्स आहेत, तीन रेकॉर्ड्स आहेत आणि आपण पहिला एका रेकॉर्डला आपण टी टी एल सेट केलेला आहे. तर आपल्याला चेक करायचं आहे की हा T T L functionality work होते की नाही. तर आपण काय करणार आहोत, टेबल्सला क्लिअर कर टेबल्सला क्लिक करणार आहोत, टेबलला सिलेक्ट करून टी टी एलच्या ऑप्शनमध्ये जाणार आहोत आणि इकडे काय करणार, run preview. Okay, run प्रिव्ह्यूमध्ये आपण काय करणार आहोत, सेट करणार आहोत next next six twenty four hours आपण एक नोव्हेंबर केलेली आहे, बरोबर. आणि आज तारीख आहे तीस ऑक्टोबर, म्हणजेच काय फोर्टी एट हाव फोर्टी एट आवर्समध्ये नेक्स्ट सेवन डेज घेऊया आपण. ठीक आहे, मला चेक करायचे की कोणते रेकॉर्ड्स टी टी एलमध्ये सेट केले जे या येणाऱ्या सात दिवसामध्ये डिलीट होणार आहेत. तर आपण इकडे ॲट्रिब्यूटचं नाव द्यायचं आपल्याला टी टी एल आणि रन प्रिव्ह्यू. तर तुम्ही पाहू शकता हा आपला रेकॉर्ड येणाऱ्या एक नोव्हेंबरला डिलीट होणार आहे, म्हणजेच आपलं टी टी एल वर्क होत आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा टी टी एल आणि प्रायमरी कीचा व्हिडिओ समजला असेल. समजला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.